स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत अंड्याची पातळ भाजी, अंडा कढी. त्यासाठी एक टमाटा, एक कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि अंडे उकडून घेतलेत मी. कढई गरम झालेले, आपण टाकतो आहोत दोन पळ्या तेल. पाच मिनटं परतून घेणार आहोत. अंडे आपले पाच मिनटं परतून घेतात. हे बघा, थोडंसं खोबरं बारीक करून घेतलं. आता टाकत आहोत अद्रक, कांदा, लसूण, टमाटर, कोथिंबीर. हे बघा, आपला मसाला रेडी आहे. आता एक काढून घेत आहोत. अंडे परतून झालं. त्यात परत एक एक ते दीड पळी तेल टाकते परत आणि यात टाकणार आहोत आपण आता मसाला. मसाला छान भाजून झालाय. आता टाकत आहोत आपण लाल तिखट एक चमचा, हळद, काळा मसाला घरचा, कांदा लसूण मसाला एक चमचा, थोडंसं हिंग, मीठ, मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी नकळत. आता सोडत आहोत अंडे.
आता टाकत आहोत गरम पाणी. एक दहा मिनटं याला छानसं उकळू देणार आणि आपली भाजी होईल रेडी. बघा आपली भाजी तयार आहे. हे बघा, अशी तयार आहे आपली अंडाकडी. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.